नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की काय होणार आहे, तर मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये ईश्वरी कशा पद्धतीने त्या हॉलमधून म्हणजेच त्या गेस्ट रूममधून ती बाहेर येते आणि कशा पद्धतीने ती आता सामोरं जाते आणि ते जे डील आहे ते क्रॅक करून कंपनीचं, सात्विक फॅशन या कंपनीचं होणारं करोडोंचं नुकसान थांबवते आणि त्याचबरोबर लावण्यासारख्या मस्तीखोर बाईला कशा पद्धतीने जन्माची अद्दल घडवणार आहे ते आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इकडे ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र ईश्वरी माहीतच नसतं ईश्वरीला. ईश्वरीला एका गेस्ट रूमकडे लावण्य घेऊन आलेली असते. आता ती गेस्ट रूम म्हणजे कोणती गेस्ट रूम, तर ज्या गेस्ट रूममध्ये तिथे नवीन गेस्ट रूम बनवलेला आहे त्या नवीन गेस्ट रूममध्ये ईश्वरीला आणलेलं असतं आणि जी स्पॅम आहे लावण्याची चमची तिला बोलवलं जातं आणि तिला सांगितलं जातं की बाहेरून दरवाजा बंद कर. मग ईश्वरी आत जाते आणि बाहेरून स्पॅम येते आणि त्या क्षणी ती दरवाजा बंद करते. ईश्वरीला माहीतच नसतं नवीन गेस्ट रूम आहे म्हणून ईश्वरी गेस्ट रूमकडे पाहत असते. अरे अर्णव सरांनी खूप सारे चेंजेस केलेत, कारण ईश्वरीने कंपनी सोडून पण बरेच दिवस झाले होते आणि लग्नानंतरही ईश्वरी काही कंपनीत आली नव्हती. आज ती आलेली आहे, त्याचबरोबर खरंच खूप गरज आहे म्हणून ती आली आहे. त्या दिवशी अर्णवला डबा दिला आणि त्यानंतर ती गेलेली आहे. पण ईश्वरीच्या लक्षात येतं की अरे हा दरवाजा कसं काय बंद झाला, म्हणजे असं कसं झालं, म्हणजे दरवाजा का बंद झाला आहे? एकतर तिच्याकडे मोबाईलही नाही. मग ती मोबाईल शोधत असते. तिच्या लक्षात येतं बापरे, मी तर अर्णव सरांच्या केबिनमध्ये तिथे टेबलवर माझा मोबाईल ठेवला होता, तो तिथंच राहिला आहे. खरं तर ईश्वरी ही आता प्रेझेंटेशनचं जे हॉल होता म्हणजे कॉन्फरन्स हॉल होता तिथे थांबणार होती, परंतु ईश्वरीला मुद्दामच लावण्याने इकडे आणलेलं असतं. जेव्हा या सगळ्या गोष्टी होतात तेव्हा मात्र आपल्याला पाहायला मिळतं की आता ईश्वरीच्या पुढे खूप मोठा प्रश्न असतो की या सगळ्यातून कसं बाहेर पडायचं, कारण वाटते तेवढी साधी सोपी गोष्ट नाही आहे ही. ईश्वरीला या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी लागणारा कालावधी हे सगळं खूप मोठं आहे, कारण एवढं सहजासहजी ईश्वरी या सगळ्यातून बाहेर पडू शकत नाही. इकडे अर्णव म्हणत असतो की मी सिंदूर कुठं आहे, ती का आलेली नाही? तेव्हा लावण्या म्हणते मला नाही माहिती ती कुठं गेली आहे, काय माहिती ती कुठं गेली आणि का आलेली नाही आहे ती. तेव्हा अर्णव म्हणतो असं कसं शक्य आहे? तेव्हा ती म्हणते की नाही माहिती मला. म्हणजे कॉन्फरन्स रूमपर्यंत अर्णवला माहिती असतं की हिच्यासोबतच ती गेलेली होती, कॉन्फरन्स रूमपर्यंत ती गेलेली आहे, मग अचानक काय झालं, ईश्वरी कुठं गेली असेल, हा प्रश्न मात्र उभा असतो. आणि मग मात्र इकडे लावण्या म्हणत असते की मला नाही माहिती. अर्णव म्हणतो तूच तर तिला घेऊन गेली होती ना.
मग अचानक काय झालं, कुठे गेली ती? कारण तू तर मला सांगितलेलं होतं. तेव्हा मात्र इकडे अर्णव तिला म्हणत असतो. अर्णव म्हणतो की मी पाहून येतो. असं म्हणत अर्णव हा ईश्वरीला शोधण्यासाठी जाणार असतो. तर लावण्या म्हणते, अरे तू कुठं जातोयस, आता येतील आपले कॉन्फरन्स आहे ना त्याच्यासाठी सगळेजण. तेव्हा अर्णव म्हणतो पण मी सिंदूर. तेव्हा तो म्हणतो की आकाश तू जाऊन, ती बोलते की आकाश तू जाऊन बघून ये बरं. आणि मुद्दामच ती आकाशला पाठवते ईश्वरीला शोधण्यासाठी. आता ईश्वरीला शोधायचं तरी आहे ही खूप मोठी गोष्ट असते, कारण ईश्वरी कुठं गेली याबद्दल कोणाला काहीच माहिती नसतं. आणि आता मात्र ईश्वरीला शोधण्यासाठी ती गेलेली आहे, आकाश गेलेला आहे आणि आकाश जाऊन पाहतो. इकडे अर्णव ईश्वरीला फोनसुद्धा लावत असतो, परंतु ईश्वरीचा फोन काही केला लागत नसतो. अर्णव म्हणतो की असं कसं झालं, कारण फोनची रिंग येते पण ती उचलत का नाही आहे, हा प्रश्न अर्णवच्या पुढे आहे. अर्णव जेव्हा हे सगळं बोलतो तेव्हा मात्र इकडे ईश्वरी ज्या पद्धतीने रिॲक्ट होत असते ती गोष्ट मात्र खूपच मोठी असते. आणि मग मात्र अर्णव आणि ईश्वरी, अर्णव म्हणत असतो की नाही, ईश्वरीच्या बाबतीत असं काहीतरी झालेलं आहे की ती कुठेतरी प्रॉब्लेममध्ये आहे, मला असं का वाटतंय, असं अर्णव बोलू लागतो. तेव्हा लावण्य म्हणते की ये सर, आत्ता महत्त्वाचं काय आहे मला सांग. आता सध्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपली मीटिंग. तर मला असं वाटतंय की मीटिंग आधी अरेंज केली पाहिजे आणि मग बाकीच्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत, आधी चल तू, असं ती मुद्दामच अर्णवला बोलू लागते. अर्णव मात्र म्हणतो की चालेल, आता मीटिंग कॉन्फरन्स, कारण इन्व्हेस्टर्स आलेले आहेत आणि आता ही कॉन्फरन्स सुरू होणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे, म्हणून अर्णवने आता कॉन्फरन्सला सुरुवात तर केलेली आहे, पण त्याला जे मुद्दे मांडायचे आहेत ते ईश्वरीशिवाय तिथे मांडताच येणार नाहीत, ही गोष्ट अर्णवला सुद्धा माहिती आहे. आणि म्हणूनच अर्णव मात्र ईश्वरी कुठं आहे याची वाट बघत असतो. तेव्हा लावण्या त्याला म्हणत असते की मला असं वाटतंय की ती नाही येणार आहे, ती गायब झाली असणार आहे. तेव्हा अर्णव म्हणत असतो की काय बोलतेस तू, हे सगळं शक्यच नाही आहे, मी सिंदूर कुठं जाणं शक्यच नाही, असं तो सांगू लागतो. तेव्हा मात्र इकडे अर्णवला खात्री असते की ईश्वरी नक्की येणार आहे आणि मग मीटिंगला तर सुरुवात करायची आहे. ईश्वरीला इकडे टेन्शन आले की हे काय होऊन बसले, अर्णव सरांना तिथं गरज आहे माझी आणि मी इथे अडकली आहे, मी काय करू, मी कसं हे सगळं मॅनेज करू, हा प्रश्न आता ईश्वरीला पण पडलेला आहे. तेव्हा लावण्या मात्र म्हणत असते की सर तू चुकतोयस, मला असं वाटतंय की तू तिची वाट बघायला नकोय, प्रेझेंटेशनला सुरुवात केली पाहिजे. तेव्हा ईश्वरी इकडे आहे, लावण्याला अर्णव बोलत असतो की तुला नाही माहिती, मी सिंदूर आल्याशिवाय प्रेझेंटेशन होऊ शकत नाही. इकडे ईश्वरी मात्र आता खूप टेन्शनमध्ये, आकाश तिला शोधत आहे, अर्णव फोनवर फोन करत आहे पण ईश्वरी काही फोन उचलत नाही. शेवटी आकाश फोन उचलतो आणि सांगतो की अरे दादा, वहिनीचा फोन केबिनमध्येच होता आणि तो मी आत्ता माझ्या ताब्यात घेतलेला आहे, वहिनी नाही आत्ता इथे, ती कुठे माहीत नाही आहे मला. तेव्हा इकडे पाहायला मिळतं की ईश्वरी आता तिचे प्रयत्न सुरू करते, कारण थांबून उपयोग नसतो.
आज प्रेझेंटेशनला जर आपण नसेल तर अर्णव सरांचं खूप मोठं नुकसान होईल. अर्णव सर त्यांची बाजू मांडूच शकणार नाहीत. ही गोष्ट ईश्वरीला चांगलीच माहिती असते आणि त्यामुळंच ईश्वरी म्हणू लागते की नाही, मला आज काहीही करून अर्णव सरांकडे पोहोचलं पाहिजे, अर्णव सरांच्या सोबत तिथं असलं पाहिजे, तरच ही मीटिंग व्यवस्थित होऊ शकते. आता मात्र प्रश्न पडलेला असतो आणि पुढे काय करायचं हा मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. आणि मग मात्र इकडे जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र ईश्वरीलाही तोच प्रश्न पडलेला असतो की हे सगळं मॅनेज कसं करायचं, कारण वाटतात तेवढ्या साध्या सोप्या गोष्टी नाही आहेत ह्या सगळ्या. ह्या सगळ्यातून मॅनेज करणं, हे सगळं करणं ही वाटती तेवढी सोपी गोष्ट नाही. तेवढ्यात ईश्वरीचं लक्ष जातं खिडकीकडे आणि तिथं काही साड्या कपडे असतात पडलेले. ईश्वरी डोक्याला हात लावून थकलेली असते. दरवाजा आदळून आदळून आपटून आपटून सगळ्या गोष्टी तिने केलेल्या असतात, पण तिचा आवाज मात्र कोणाकडे पोहोचलेला नसतो, कारण त्या बंद दरवाजातून आवाज कुठेच बाहेर जात नसतो. आता मात्र ईश्वरी थकून गेलेली असते. ईश्वरीला प्रश्न पडतो की मला इथून बाहेर पडावंच लागणार आहे. आणि मग मात्र ईश्वरी आता विचार करायला लागते. ईश्वरी म्हणत असते की काहीही झालं तरीही अर्णव सरांच्या बाबतीत जे काही घडत आहे या सगळ्यातून मला मार्ग काढावाच लागणार आहे, एवढंच ईश्वरीच्या डोक्यात असतं. आणि मग मात्र ईश्वरी म्हणते की मला आता या सगळ्यातून मार्ग कसा काढायचा आहे ते मला पाहावंच लागणार आहे. आणि ईश्वरी मग आता तिथं विचार करते की मला काय करू मी. आणि ईश्वरीला गणूबाप्पाला ती मागणं मागते की गणूबाप्पा, अर्णव सरांसाठी आजची मीटिंग जी आहे ती खूप महत्त्वाची आहे आणि ह्या मीटिंगसाठी मी तिथं असणं खूप गरजेचं आहे, तरच अर्णव सरांची आजची मीटिंग ही सक्सेस होऊ शकते, असं तिने गणूबाप्पाला सांगितलेलं असतं. आणि मग मात्र आता प्रश्न पडलेला असतो तो म्हणजे ईश्वरीचा. ईश्वरी अजूनही आलेली नाही, त्यामुळं सगळेजण तिथं असतात. सगळेजण याच गोष्टींचा विचार करत आहेत की काय झालं असेल, ईश्वरी कुठं असेल. आणि त्या क्षणी इकडे इन्व्हेस्टर म्हणत असतात की तुम्ही काय बोलताय ते कळत नाही, आजची मीटिंग मला असं वाटतंय की कॅन्सल केली पाहिजे. लावण्याला तर खूप आनंद झालेला आहे, कारण ती खूप खुश झालेली आहे. चला म्हणजे ईश्वरीमुळं अर्णवचं खूप मोठं नुकसान होतंय, या गोष्टीचा आनंद तिलाही खूप झालेला असतो. आणि त्याचबरोबर ती हे सगळं बोलतसुद्धा असते. आणि मग मात्र इकडे जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र अचानक ईश्वरी येऊन तिथं थांबते. जेव्हा अचानक ईश्वरी येऊन जेव्हा तिथं थांबत आहे तेव्हा मात्र इकडे आता प्रश्न पडलेला असतो की इथं अचानक ईश्वरी कशी आली, म्हणजे ईश्वरी तर इथं नव्हती, मग ती कशी आली, असं अर्णवला त्याचबरोबर लावण्याला, अर्णवला तर खूप आनंद झाला आहे, कारण ईश्वरी तिथं आली ही गोष्ट खूप चांगली आहे. ह्या गोष्टीचा आनंद अर्णवला सुद्धा खूप झालेला आहे. अर्णव खुश आहे आणि त्याचबरोबर इकडे इन्व्हेस्टर जे आहेत ते सुद्धा खुश आहेत. इन्व्हेस्टर आता ईश्वरी अर्णवचं जे प्रेझेंटेशन आहे ते पूर्ण करत आहे. अर्णव ज्या पद्धतीने एक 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 मुद्दा मांडत आहे तो प्रत्येक मुद्दा ईश्वरी तिथं सांगत आहे. आणि त्याचबरोबर ईश्वरी ज्या पद्धतीने ते सगळं प्रेझेंटेशन तिथं देत असते ते मात्र खूपच छान असं असतं. आणि आता मात्र अर्णव ते प्रेझेंटेशन तिथे पाहत असतो आणि मग तिथे जे इन्व्हेस्टर आहेत ते तयार होतात, कारण त्यांना हे पटतं. अर्णवच्या आवाजाचा झालेला प्रॉब्लेम ही गोष्ट त्यांच्यासुद्धा लक्षात आलेली असते आणि म्हणूनच इन्व्हेस्टरनी आता मान्य केलेलं असतं. आणि खरं तर अर्णव त्या क्षणी ईश्वरीचं मात्र कौतुक करू लागतो. अर्णवच्या लक्षातच नसतं की आता काय करायचं होतं, हा मोठा प्रश्न उभा राहिलेला होता. पण त्या क्षणी अर्णवने ज्या पद्धतीने आज हे डील ईश्वरीमुळं क्रॅक केलेलं असतं आणि त्यामुळं तर ह्या एवढ्या चांगल्या गोष्टी घडलेल्या असतात. आणि आता मात्र अर्णव खूप खुश झालेला असतो, कारण फायनली हे डील क्रॅक झालेलं आहे. म्हणून आता इन्व्हेस्टर जे आहेत ते हँडशेक करण्यासाठी येतात आणि लावण्याचं तोंड मात्र पाहण्यासारखं झालेलं असतं. तेव्हा ईश्वरीला आता अर्णव म्हणत असतो की काय झालं मिस इंदोर, तू कुठं होतीस नक्की, काय प्रॉब्लेम झालेला होता, असं जेव्हा विचारलं जातं तेव्हा मात्र ईश्वरी सांगते की अर्णव सर ते महत्त्वाचं नाही, आपण ते नंतर बघूया, असं ईश्वरी इकडे अर्णवला सांगू लागते. तेव्हा अर्णव म्हणतो म्हणजे ते महत्त्वाचं नाही आहे म्हणजे तू कुठं होती, कोणत्या प्रॉब्लेममध्ये होतीस का, अगं मला खूप काळजी वाटत होती तुझी. असं जेव्हा अर्णव ईश्वरीला सांगतो तेव्हा ईश्वरी सांगते की हो अर्णव सर, मी खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये होते, पण मी त्या सगळ्यातून बाहेर आले. आता इन्व्हेस्टरने डील तर फायनल केलेला आहे आणि ईश्वरी आणि अर्णव दोघंही तेवढेच खुश आहेत. ईश्वरीला सुद्धा खूप आनंद झालेला आहे. अर्णव आणि ईश्वरी यांचं डील फायनल झालेलं आहे. त्याचबरोबर अर्णवने ज्या पद्धतीने या गोष्टी हँडल केलेल्या असतात त्याही तेवढ्याच मोठ्या असतात आणि तो सुद्धा तेवढाच खुश झालेला आहे. तर इकडे लावण्याचा प्लॅन नेहमीप्रमाणे फ्लॉप झालेला असतो आणि लावण्या मात्र भयानक अशी चिडत असते. ती म्हणत असते की आज पुन्हा तिने बाजी मारली, कारण ती अडाणी गावठी मुलगी तिने बाजी मारलेली आहे. तेवढ्यात आकाश तिथे येतो आणि अर्णवला सांगू लागतो, तुला माहिती आहे का दादा आज वहिनीने काय केलेलं आहे, म्हणजे ती कुठं अडकली होती तुला माहिती आहे का, तिने ज्या गेस्ट रूममध्ये होती ती गेस्ट रूम बाहेरून लॉक झालेली होती. हे जेव्हा अर्णव ऐकतो तेव्हा त्याला धक्का बसतो. तो म्हणतो काय, ती गेस्ट रूम लॉक झालेली होती, असं कसं शक्य आहे गेस्ट रूम लॉक होणं, कारण आपल्या कुठल्याच गेस्ट रूम लॉक होत नाही आहेत, त्या चाव्या तर माझ्याकडे आणि त्याचबरोबर लावण्याकडे आहेत. मग मात्र अर्णवच्या डोक्यात क्लिक होतं. तेव्हा ईश्वरी लावण्याला खेचतच घेऊन आलेली असते आणि तिला सांगू लागते की बास झालं, आज तुझ्यामुळं अर्णव सरांचं जे नुकसान होतं त्या सगळ्याला जबाबदार तू आहे. आज कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल झालं असतं, इन्व्हेस्टरांनी बॅकआउट केलं असतं तर कंपनीचा जो होणारा लॉस होता त्याला तू जबाबदार आहे, असं म्हणत ईश्वरीने इकडे झिंजा उपटायला सुरुवात केलेली असते लावण्याच्या आणि तिला दाखवून दिलेलं असतं की यापुढे लांब राहायचं. तेव्हा लावण्या म्हणत असते मी काहीच केलेलं नाही आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर मी सांगते तुम्हाला हिने काय गोंधळ घातलेला आहे, असं म्हणत ईश्वरीने त्या स्पॅमला बोलावून आणलेलं असतं आणि दाखवून दिलेलं असतं की लावण्याने काय गोंधळ घातलाय. त्याचबरोबर सगळे स्टाफमधले तिथं आलेले असतात, सगळेजण सांगत असतात की कशा पद्धतीने इशूने आज इथे जीवाची बाजी लावलेली असते आणि जीवाची बाजी लावून तिनं ही गोष्ट जी केलेली आहे ती सगळ्यांच्या पुढे आलेली असते. सगळ्यांच्या पुढे त्यांनी दाखवून दिलेलं असतं की ईश्वरी आज जेव्हा उतरलेली असते तेव्हा मात्र तिने जे काही केलेलं आहे त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी शक्य झालेल्या असतात. अर्णवला धक्का बसतो. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, तू इतकं सगळं केलेलं आहेस. तेव्हा ईश्वरी म्हणते की हो अर्णव सर, कारण आपल्या कंपनीसाठी, आपल्या रेप्युटेशनसाठी हे सगळं करणं गरजेचं होतं. कारण या लावण्या मॅडमना आपल्या कंपनीची काळजी नाही आहे. त्यांना फक्त एवढंच माहिती आहे की मिरवायचं आहे आणि फक्त ASRच्या पुढे मागे करायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की मी त्यांची बायको आहे आणि एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवायची, पुन्हा जर कंपनीच्या बाबतीत काही वेडवाकडं करण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे एवढं लक्षात ठेवायचं आहे, असं म्हणत इकडे ईश्वरीने जणू काही त्या लावण्याच्या झिंज्या उपटायला सुरुवात केलेली असते आणि तिला दाखवून दिलेलं असतं की यापुढे पुन्हा माझ्या वाटेला जायचं नाही आणि माझ्या नवऱ्यापासून लांब राहायचं. इकडे अर्णव मात्र जाम खुश झालेला असतो. ईश्वरीमुळे कंपनीला एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे, या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत, त्याला खूप छान वाटत आहे आणि त्याला खूप आनंदही झालेला असतो. कारण फायनली ही गोष्ट घडलेली असते ती फक्त आणि फक्त ईश्वरीमुळं घडलेली असते. म्हणून अर्णव ईश्वरीचं कौतुक करू लागतो. ईश्वरीला म्हणत असतो की खरंच मानलं तुला, आज तू दाखवून दिलेलं आहे की इंदोरी काय करू शकते, इंदोरची छोरी काय करू शकते हे तू दाखवून दिलेलं आहे, असं म्हणत अर्णव ईश्वरीचं कौतुक करू लागतो. आणि त्याचबरोबर ईश्वरीला म्हणतो की खरंच मला ना खरंच मला विश्वास होता की तू माघारी येणार, तू अशी निघून जाणार नाही याची मला खात्री होती. पण कुठंतरी मनात अशी भीती निर्माण झालेली होती की काय झालं असेल, माझी ईश्वरी कुठं असेल, कोणत्या परिस्थितीत असेल, नक्की कोणत्या अडचणीत तर सापडली नसेल ना, असे अनेक शंका कुशंका माझ्या मनात चालू होत्या आणि म्हणून मला थोडंसं टेन्शन आलेलं होतं. पण पुन्हा मात्र इकडे आता ईश्वरीने दाखवून दिलेलं असतं की ती काय करू शकते, कशा पद्धतीने तिने त्या लावण्याचा प्लॅन फ्लॉप केलेला असतो. लावण्याला दाखवून दिलेलं असतं की एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पुन्हा जर माझ्या बायकोच्या वाटेला गेलं तर गाठ माझी आहे. अर्णवच्या समोर ईश्वरीने लावण्याचं सत्यसुद्धा आणलेलं असतं आणि इकडे वाट लागलेली असते ती म्हणजे लावण्याची. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.